सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीला राज्य शासनाने पुन्हा 6 महिन्यांची मुदतवाढ दिली आहे. त्या मुदतवाढीचे पत्र 4 जानेवारी 2024 रोजी प्राप्त झाले आहे. यापूर्वीही बाजार समितीच्या संचालकांना 6 महिन्याची मुदतवाढ मिळाली होती. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाजार समिती संचालक मंडळाचा कार्यकाळ 15 जुलै 2023 रोजी संपुष्टात येणार असल्यामुळे या संदर्भात 13 जून 2023 रोजी शासन आदेशान्वये बाजार समितीच्या संचालक मंडळास 6 महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली होती. बाजार समितीने विद्यमान संचालक मंडळास आणखी मुदतवाढ मिळण्यासंदर्भात संचालक मंडळ सभेत ठराव पारित करून तो पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांना पाठवला असता 14 जुलै 2024 पर्यंत मुदतवाढ देण्यास या आदेशाद्वारे शासनाधीन मान्यता देण्यात आली आहे. यामुळे आमदार विजयकुमार देशमुख यांचे कृषी उत्पन्न बाजार समितीवर पुन्हा एकदा आपले वर्चस्व सिद्ध केल्याने राजकीय वर्तुळात चर्चा केली जात आहे.